सर्वगण विकासासाठी संस्थेने जे काही कोर्सेस नवीन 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 कोर्सेस सुरू केलेले आहेत, त्यापैकी एक ॲडिशनल कोर्स ह्या वर्षीपासून आपण सुरू करतो आहोत की जो विद्यार्थी बी ए बी कॉम आणखी बी एस सी किंवा एम ए एम कॉम आणखी एम एस सी ह्याच्यामध्ये शिक्षण घेतो, तो कोणत्याही शाखेचा असू दे, तो कला शाखेचा असू दे किंवा वाणिज्य शाखेचा असू दे किंवा विज्ञान शाखेचा असू दे, तर त्या विद्यार्थ्यांना सायमल्टेनियसली एक सर्टिफिकेट कोर्स हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा डेटा सायन्स यामधला तो कोर्स तो इथं आपला पूर्ण करू शकतो. आणि त्यासाठी म्हणून आपल्याला जी मदत लागणार आहे ती मदत ही M P S engineers O P C private limited Mumbai हे आपल्याला मदत इथं करतायत. आणि तो कोर्स केल्यानंतर विद्यार्थ्यांना जी काही टेक्नॉलॉजीची क्षे क्षेत्र आहे, तंत्रज्ञानाचे क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये त्यांना निश्चितपणे जॉबची खात्री ही मिळेल. हा कोर्स करण्यासाठी मुंबई सावंतवाडीच्या बाहेर पुन्हा मुंबईच्या पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन त्या विद्यार्थ्याला कमीत कमी दीड ते दोन लाख रुपये हे खर्च करून तो कोर्स तो पूर्ण करावा लागतो. पर्यायानं ज्यावेळेला तो विद्यार्थी ग्रॅज्युएट होतो किंवा पोस्ट ग्रॅज्युएट होतो, त्याच्यानंतर तो अशा कोर्सेसची माहिती काढण्याचा प्रयत्न करतो. काही विद्यार्थी त्याच्यामध्ये सफल होतात, काही विद्यार्थ्यांना तो कोर्स मिळत नाही आहे. पण आमच्या संस्थेने आणि ह्याच्यामध्ये काय की युवराज स्वतः त्या फर्ममध्ये जाऊन बघून आलेले आहेत आणि त्यांना तो कोर्स पटलेला आहे आणि त्या ह्याच्यामुळे त्यांनी तो कोर्स आपल्या ह्याच्यामध्ये सांगा इंट्रोड्यूस करण्यासाठी म्हणून, त्याची ओळख करून देण्यासाठी म्हणून तो विद्यार्थ्यांना आपल्या तो सांगितलेला आहे. आता ह्या कोर्सच्या माध्यमातून ते विद्यार्थी काय शिकू शकतो तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ओके, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो आपण त्याला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, त्याच्यानंतर डेटा सायन्स आहे, डेटा ॲनालिटिक्स आहे, त्याच्यानंतर पायथॉन आहे, ओके, त्याच्यानंतर मशीन टूल्स आहेत, एम एल आहे, मशीन लर्निंग आहे, ओके, डी एल आहे, त्याच्यानंतर स्टॅटिस्टिक्स आहे, ओके, त्याच्यानंतर different types of the languages आहे. अशा पद्धतीचे तो कोर्सेस ह्या इथे पूर्ण करून त्याच्यानंतर B A B com B S C किंवा M A M com M S C झाल्यानंतर ह्याही कोर्सचं सर्टिफिकेट त्याला मिळेल आणि त्याच्यानंतर तो बाकीच्या तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये हा निश्चितपणे काही ना काहीतरी तो विद्यार्थी आपल्या पोटापाण्याची सोय करू श करू शकतो. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये काय झालेलं आहे की फक्त B A B com B S C किंवा M A M com M S C करून विद्यार्थ्यांना संधी मिळत नाही आहे. पण हे करत असताना त्या विद्यार्थ्याला जर ह्याची जर संधी मिळाली तर निश्चितपणे त्या विद्यार्थ्याचं भवितव्य हे चांगलं आहे आणि ती भवितव्य घडवण्याचं काम हे आमच्या संस्थेनं केलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे राणे सरकारांनी हा कोर्स घ्यायला सांगितलेला आहे की अशा पद्धतीचा कोर्स आपल्या महाविद्यालयामध्ये हवा आहे. त्याच्यानंतर युवराज स्वतः त्या फर्मला जाऊन त्यांनी मीटिंग घेतलेली आहे. त्याच्यानंतर ती जी काही कंपनी आहे त्या कंपनीच्या लोकांना इथं बोलवलेलं आहे, ओके, त्यांच्यावर चर्चा केलेली आहे, विद्यार्थ्यांच्यावर चर्चा केलेली आहे आणि निश्चितपणे ह्या कोर्सचा उपयोग हे येणाऱ्या पिढीला किंवा येणारे जे काही ग्रॅज्युएट्स होणार आहेत त्या मुलांना निश्चितपणे मिळेल आणि हे एक अतिशय महत्त्वाचं पाऊल हे आमच्या संस्थेनं हे उचललेलं आहे.